सुस्वागतम. आज या ठिकाणी आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामधील संगमेश्वर तालुक्यामधील आंबव कोंड कदमराव ग्रामस्थ मंडळ, विश्वकर्मा समाज ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे माघ शुद्ध त्रयोदशीला हिंदू पंचांगानुसार तिथीनुसार या ठिकाणी या विश्वकर्मा मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे अतिशय मंगल असा हा उत्सव किंवा हा सोहळा या आंबव गावामध्ये, या कोंड कदमराव सुतारवाडीमध्ये प्रतिवर्षी साजरा होतो. आणि त्यानिमित्ताने यावर्षी आम्हा दोन्ही बुवांना, म्हणजे मी बुवा नारायण मिरजुळकर, नारायण गोपीचंद मिरजुळकर, हनुमान प्रसादी भजन मंडळ गावडेंबेरे, तालुका जिल्हा रत्नागिरी, आणि माझ्या साथीला आज आहेत सिंधुदुर्गमधील देवगडचो त्यांच्या भाषेत देवगडचे दिलीप पाटकर आणि आमचा देवेंद्र मळेकर. त्याचप्रमाणे माझ्यासोबत आज पारंपरिक डबलवारी म्हणून आमच्या दोघांमध्ये आज जी सादर होणार आहे, बसा बसा बसा, ते बुवा आहेत माझ्या समोर. आजच्या रात्रीपुरते अपोजिट कोकणरत्न भजन सम्राट संतोषजी शिरसेकर आणि त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांचे पखवाजवादक जसे दिलीप पाटकरांचं एक एक ब्रँड आहे, एखाद्या वाद्याचा ब्रँड असतो, तो प्रसिद्ध आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामधील एक उत्कृष्ट पखवाज वादक, ज्याचं आता नवोदित उभारत्या कलाकारांमध्ये ज्याचं नाव आहे शास्त्रोक्त वादनामध्ये आणि जबरदस्त पखवाज वादनामध्ये असं ज्याचं नाव आहे तो अजित शिरसेकर आणि त्यांचे आणखीन साथीदार, सर्वांचीच नावं घ्यायला वेळ जास्त जाईल. आणि त्यांचं भजन मंडळ, ते आमच्या दोन्ही भजन मंडळातर्फे आज या ठिकाणी पारंपरिक डबलबारीचा सामना खूप दिवसांनी या ठिकाणी आयोजित होत असेल, कारण हल्ली ट्वेंटी भजनं सादर होतात, जिथे तिथे ट्वेंटी भजनं असतात. आणि हे सगळ्या या ठिकाणी जे मंडळ आहे त्यांनी असा प्रोग्राम राबविल्याबद्दल, असा कार्यक्रम राबवले राबविल्याबद्दल मी त्या मंडळाचे शतशः आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आपण सर्व या ठिकाणी भजनासाठी श्रोते आणि भजन रसिक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. मी सगळ्यांचे पुन्हा पुन्हा आभार मानतो. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्या माय बहिणी जमलेल्या आहेत या ठिकाणी, त्यांचे आशीर्वाद घेतो आणि त्या भगवान विश्वकर्माला पुन्हा एकदा वंदन करून, श्री गणपतीला, गणपती गजाननाला वंदन करून, महालक्ष्मीदेव हनुमान आणि श्री दत्तगुरूला वंदन करून भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आ आ आ आ आ आ आ आ आ ओम नमो सद्गुरु निर्गुणा.
ओम नमो सद्गुरु निर्गुणा.
पार नाही तव गुणा.
पार नाही तव गुणा.
बैसोनी माझी या रसना.
बैसोनी माझी रसना.
हरिगुण वर्णवी.
हरिगुण वर्णवी.
हरिगुण विशाळ पावन.
हरिगुण विशाल पावन.
वदवी तू कृपा करून.
वदवी तू कृपा करून.
हो मी मूढमती दीन.
मी मूढमती दीन.
म्हणून कीव भाती तसे.
म्हणून कीव भाती तसे.
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण.
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण.
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण.
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण.
हरिगुण वर्णिन मी जाण.
हरिगुण वर्णिन मी जाण.
एका वंदितसे चरण.
एका वंदितसे चरण
सद्गुरुचे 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 आदरे.
सद्गुरुचे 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 आदरे.
नादिरिंता नीता तानी
ओम तनन नादिर ओम तनन तेरे ना तेरे ना ओम तनन तेरे ना तेरे ना
हरी म्हणा पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री पंढरीनाथ
महाराज
सकल विघ्नहर्ता श्री गणपती गजानन
महाराज
गुरुदेव दत्त
महाराज
आई जाका देवी
माते,
आई दुगा देवी
माते,
आई नवला देवी
माते,
आई सोळजाई
माते,
श्री विश्वेश्वर
महाराज,
मार्लेश्वर
महाराज,
श्री रामेश्वर
महाराज,
गोब्राह्मण प्रतिपालक परश्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
हर हर महादेव.
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री भगवान लोकरे
बुवा
कैलासवासी भजन महर्षी कोकण कलाभूषण श्री चंद्रकांत कदम
बुवा की जय.
बजरंग
बली
श्री विश्वकर्मा
महाराज.
सरकार द्यायचे जरा द्या. खाली जायला होते. भजनापूर्वी, भजन गाण्याच्या पूर्वी नामस्मरण म्हणून जय जयकार आपण केलाय, पण त्याच्यापूर्वी सांगायचं म्हणजे आमचे जे स्पीकर साऊंडवाले आहेत, सुरेश शिंदे ना, अतिशय सुंदर साऊंड आहे. अशीच कृपा ठेवा ही हात जोडून विनंती, कारण गणेशने सांगितल्याप्रमाणे आमच्या दोन्ही बुवांच्या नाड्या तुमच्या हातात आहेत, तेव्हा काय करशाल तर तुम्हीच, आम्ही निमित्त होता दोघे पण. आ आ आ आ आ आ आ आ आ मधुर करानी छेडीत तारा, स्मरते मनिते मीरा. आ.
जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. मगरे सा सा रे ग म म म मगरे सा सा रे ग म ध ध ध ग म ध ग म ध ग म ग म ध म ध म ग रे सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा म ध सा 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 ग म ध ध ध रे ग म म म सा रे ग ग सा सा ध ध म म ग ग रे रे सा रे सा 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 रे रे ग ग म म ध ध सा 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 रे रे ग ग म म ध ध सा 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 रे रे ग ग म म ध ध सा सा सा. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. ग रे सा सा रे ग म म म म म ग रे सा सा रे ग म ध ध ध ध ग म ध ग म ध ग म ग म ध म ध म ग रे सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा म ध सा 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 ग म ध ध ध रे ग म म म सा रे ग ग सा सा ध ध म म ग ग रे रे सा रे ध सा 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 रे रे ग ग म म ध ध सा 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 रे रे ग ग म म ध ध सा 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 रे रे ग ग म म ध ध सा सा सा. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. राजा राम, राजा राम, राजा राम, कृष्ण हरी राजा राम, राजा राम, राजा राम राम हरी म ध नि ध सा नि ध म म ध ध म ग रे सा म ध स ध म ध स ध ग म ध म ग म ध म रे ग म ग रे ग म ध सा रे ग रे सा रे ग सा रे ग म ध सा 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 रे ग म ध सा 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 रे ग म ध सा सा सा. राजा राम राजा राम राजा राम राम हरी राजा राम राजा राम राजा राम राम हरी
म ध नि ध सा नि ध म प ध ग म ग रे सा म ध स ध म ध स ध ग म ध म ग म ध म रे ग म ग रे ग म ग सा रे ग रे सा रे ग सा रे ग म ध सा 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 रे ग म ध सा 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 रे ग म ध सा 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 राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी.
जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम
राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम.
सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम
म ध सा म ध सा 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 म ध सा रे ग म ग रे सा सा रे ग रे सा ध ध सा रे सा ग म म ध सा ग म ग ध म ध म ग रे सा सा रे ध सा म ध ग म रे ग सा रे म ग रे सा रे ग म ध ध सा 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 ध सा सा सा.
सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम.
म ध सा म ध सा म ध सा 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 म ध सा रे ग म ग रे सा सा रे ग रे सा ध ध सा रे सा ग म म ध सा ग म ग म ध म ग रे सा सा रे ध सा म ध ग म रे ग सा रे म ग रे सा रे ग म ध ध सा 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 ध सा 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 सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी.
हरी आ आ आ आ आ आ सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम हरी. गोवर्धना गिरिधारी रामकृष्ण हरी राम गोवर्धना गिरिधारी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. गोवर्धना जय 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 राम जय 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 राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम जय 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 राम जय जय राम राम. राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राम जय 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 राम जय जय राम. धन्यवाद धन्यवाद.